नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या जीवनातील अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही कोणाशीही शेअर करू नका. केल्या तर तुमच्यावर पश्चाताप करायची वेळ येते. जीवनात कितीही मोठं संकट आलं तरी या गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नका. भावनाप्रधान असणं हे माणसाला मिळालेलं वरदान असलं तरी कधीतरी हेच आपल्यासाठी धोक्याचं ठरू शकतं, याचा तुम्ही विचार केला आहे का? या काही गोष्टी आहेत ज्या स्वतःपलीकडे इतर कोणालाही कधीही सांगू नका. तुमचं वैयक्तिक आयुष्य सुखी करायचं असेल तर गुप्तता हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आपली आर्थिक मिळकत, केले जाणारे खर्च, गुंतवणूक, एकूण उत्पन्न यांची माहिती स्वतःव्यतिरिक्त अन्य कोणाकडेही असणार नाही याची काळजी घ्या. पती पत्नीमध्ये क्षुल्लक कारणावरून जसे वाद होतात तसेच ते मावळतात. मात्र दरम्यानच्या काळात दोघांपैकी कोणाकडूनही या वादाची माहिती अन्य कोणत्याही व्यक्तीस समजली तर भांडण अधिक विकोपाला जाऊ शकते. त्यामुळे आपला सुखी संसार कायम सुखी राहावा असं वाटत असेल तर दोघांमधील भांडण कधीच तिसऱ्याला सांगू नका. तुमचं दुःख, ताण चुकूनही इतरांसमोर उघड करू नका. आपला झालेला अपमान, त्याच्याशी संबंधित व्यक्ती, प्रसंग यांचा पुनरुच्चार करणे कटाक्षानं टाळा. आपल्या घरातील व्यक्ती अथवा एखादा मित्र आपल्याजवळ त्यांचे मन मोकळं करतो, त्याच्या मनातील एखादे गुपित तो आपल्याला मोठ्या विश्वासाने सांगतो. मात्र अशावेळी त्यांनी सांगितलेलं गुपित जपून ठेवणं आपलं कर्तव्य आहे. बिझनेसमधील एखादा व्यवहार असो वा कौटुंबिक शुभसोहळा, कोणत्याही प्रसंगात सावधानता बाळगणेच हिताचं असतं. भविष्यासाठी मनात आखलेला कोणताही बेत, कल्पना पूर्ण होईपर्यंत त्याबाबत मौन बाळगलेलं केव्हाही चांगलेच. राग, दुःख, आनंद, प्रेम या भावना कोणालाही दडविता येत नाहीत, किंबहुना त्या दडवू नयेत. मात्र त्या व्यक्त करताना आपल्या जिभेवर संयम ठेवणं ज्याला जमलं त्याला सुखी आयुष्याचा मार्ग सापडला. तुम्हाला असे प्रेरणादायी विचार आवडत असतील किंवा तुम्हाला मोटिवेट करणारे विचार आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.